प्रश्न केला की पंधरा तीन पंधरा तीन पंधरा तीन असं तुम्हाला वाटतं, परंतु माझा या व्यवहाराला सुरुवातीपासून विरोध होता. जमीन खरेदी होणार आहे हे देखील मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून, मला इथे अनेक लोक कनेक्टेड आहेत, व्हॉट्सअपवर कनेक्टेड आहेत, आहात की नाही? मी सगळ्यांना सातत्याने त्याची बातमी सांगितलेली आहे की आम्ही जे जे बाजार समितीच्या माध्यमातून करतो ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं कर्तव्य आहे. बाजार समिती करत असलेली खरेदी, चालू असलेला व्यवहार आणि त्याच्यामध्ये असलेली अपारदर्शकता याच्याविषयीचे मुद्दे मी सातत्याने मांडून त्याचा निषेध केलेला आहे. मला आपल्याला हेच सांगायचंय की पुन्हा एकदा मंजुरीनंतर माझा आक्षेपच मुळात मंजुरीला आहे. ती मंजुरी देण्याचा कोणत्या बेसवर दिली गेली, कारण त्याच्यामध्ये बाजार समितीचं हित होईल असं खरेदी विक्री करणाऱ्यांनी पाहायचं होतं आणि त्याचं जे मार्गदर्शन आहे किंवा ते कोणाच्या अध्यक्षतेखाली, तर डीडीआरच्या अध्यक्षतेखाली ते करणार होते. मग अशा पद्धतीचं कुठलंही वाटाघाटी या झालेल्या नाही आणि हे न होता अतिशय घाईने, अतिशय तत्परतेने खरं तर ही बाजार समितीने जमीन घेतलेली आहे. त्याच्यामुळे याच्यावर आता मत मांडण्याचं आलेलं नाही. आता उद्या आम्हाला माहिती देणार आहे बाबांनो, अजेंडावर विषय आहे माहिती देण्यात येणे. जर याच्यावर विचार विनिमय असता तर आमचा मुद्दा आला असता की तुमचं बहुमत आहे का विरोध आहे. मी आपणा सर्वांच्या साक्षीने इथे सांगते, या जमीन खरेदी प्रकरणाला माझा विरोध आहे.